kelfulachi bhaji. मला माहिती आहे सगळ्यांना खूप आवडत असेल ही भाजी, पण करण्याचा कंटाळा येत असेल तर ही भाजी बघा दिसायला किती भारी दिसते ना, चवीला पण भारी आहे एकदम आणि पौष्टिक तर असतेच, प्रोटीन कॅल्शियम भरपूर असतात. तर तुम्हाला जर कंटाळा येत असेल तर ही रेसिपी नक्की बघा शेवटपर्यंत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. असं एक मस्तपैकी केळफूल आणलेलं आहे बघा. केळफुले बघून घ्यायचं, कधी कधी जास्त फुललेलं असेल तर काही उपयोग नसतो. हे बघा थोडंफार असं असायला पाहिजे, जास्त फुलल्यामुळे काय ते वरचं सगळं काढून फेकूनच द्यावं लागतं. हे बघा तर मी एक केळफूल आणलं, त्याच्या वरचं साल काढून घेतलं एक, आणि असे काढून घ्यायचे पहिल्यांदा. हे बघा असे भारी वाटतंय ना एकदम. बघा असं सगळे एकदा काढून घ्यायचे. आणि हे बघा साफ करायची पद्धत बघा, त्याच्यामध्ये ना एक असा कडक असा डेट असतो कसा, त्याला एक असा डॉट कसा असतो आणि पुढे हे बघा एक सफेद कलरचं व्हाईट कसं साल असतं. हे आपण काढून घ्यायचं आणि हे काढायलाच पाहिजे, नाहीतर भाजी आपली कडू होते. केळफूल घेताना पण तुम्ही शक्यतो बघून घ्यायचं, नाहीतर थोडी थोडी कडू असतात, त्याच्यामुळे भाजीची चव पण कडू होते. आता हे बघा हे सगळं आपण असं काढून घेतलं आणि आपल्याला शेवटी हे बघा असं होईपर्यंत सगळी वरचे हे काढून घ्यायचेत आपण. शेवटी असं व्हाईट उरलं ना की आपण त्याला ठेवायचं, कारण ते एकदम कवळं असतं आणि ते ना आपण चिरून टाकायचं. हे बघा हातावर पण असं घेऊन तुम्ही जेव्हा हे केळचं हे साफ करतात ना तेव्हा हाताला तेल लावून घ्या, नाहीतर ना हात काळे होतात, कारण ह्याच्यामध्ये चीक असतो. आणि जेव्हा पण आपण हे केळ्याचं केळफूल असतं ना ते साफ करू आणि जेव्हा चिरू तेव्हा लगेच पाण्यात टाकायचं, नाहीतर हे लगेच काळं पडतं, कारण त्याच्यामध्ये चिकटपणा असतो. त्या चिकटपणामुळे गम कसा, त्याच्यामुळे ते लगेच काळं होतं. असं चिरून ना मस्तपैकी असं पाण्यात टाकायचं. आणि तुम्ही सांगितल्या सारखं साफ करण्याची पद्धत, त्याचा मधला जो काळा कडक डेड असतो ना तो आणि ते पुढचं साल काढून घ्यायचं आणि असं चिरून पाण्यात टाकायचं. तर आज मी काळे वाटाणे घालून बनवणार आहे केळफूल हे. तर काळे वाटाणे हे बघा मी धुवून घेतलेत, हे मी रात्रभर भिजत ठेवलेले पाण्यामध्ये, ते धुवून घेतलेत. तर काळे वाटाणे जास्त करून सगळे म्हणतात का शिजत नाही, तर शिजवण्याची पण एक पद्धत असते. पाणी थोडंसं वर घालायचं, जास्त कमी पण नाही घालायचं, जास्त पण नाही घालायचं, कारण आपण जे उरलेलं पाणी असतं तो टाकून देतो, जेणेकरून त्याच्यात जे सत्व असतं शिजून जे होतं ते आपलं फेकलं जातं, काहीच उपयोग होत नाही. तर आता मी काय करते, जेव्हा आपण काळे वाटाणे शिजवायला घेते ना त्याच्यामध्ये शिजवताना कुकरमध्ये ना अर्धाच चमचा मीठ आणि तेल टाकते, जेणेकरून आपले वाटाणे ना मस्त एकदम शिजले जातात. तर आता मी हे मीठ आणि तेल टाकून घेतलंय. आता मी कुकरचं झाकण लावणार आणि आपण शिजेपर्यंत, म्हणजे मी तर 7 ते 8 शिट्ट्या दिल्या याला. त्याच्यानंतर काय केलं, हे जे मी चिरून ठेवलेलं ना केळीचं हे बोंड, ते हे बघा पाण्यात हे केलं तर पाणी बघा काळपट असं साईडला सुटलंय, कारण त्याच्यात चीक असतो ना तो पाण्यात उतरलाय. तुम्ही पण पाण्यात हे टाका, नाहीतर ते खाताना गळ्याकडे ना असं वेगळंच होतं. हे बघा आता मी दाखवते तुम्हाला, वाटाणे पण आता कुकर बंद झालाय बघा, मस्त पिठासारखे शिजले, जसे दाबल्यावर लगेच दाबले जात आहेत. तर आता नंतर आपल्याला काय करायचं, ते आपण हे पाण्यामध्ये ठेवतो ना केळीचं बोंड, ते मस्तपैकी 2-4 वेळा धुवून काढायचं पाण्यातनं. 1 तास तर आपल्याला हे भिजवून ठेवायचंच आहे. त्याच्यानंतर आता आपण कशी बनवायची पद्धत बघूया. तर मी आता हे कांदा घेतला आहे, एक कांदा घेतला मी, तो मस्तपैकी आपल्याला लाल करायचा आहे मस्त वेळ तेलावर. तर आता बघा तुम्ही ह्याच्यामध्ये लाल चणे पण घालू शकता, चवळी पण घालू शकतात, पण मी काळे वाटाणे यूज केलेत, कारण काळ्या वाटाण्यामुळे कशी चव पण एकदम भारी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी कांदा घेतलेला आहे, तो मस्तपैकी तेलावर बघा असं सोनेरी कलर सुटेपर्यंत हे केला आहे. आता मी त्याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे एक, तर तुम्ही पण टोमॅटो नक्की टाका. आता काय करणार आहे, थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये ना मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपला कांदा आणि टोमॅटो आहे ना तो असा लवकर मऊ होतो. त्याच्यामुळे कसं कांदा आणि टोमॅटो जेव्हा तुम्ही टाकाल ना तर गॅस हा आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि टोमॅटो मिठामुळे कसं टोमॅटो लवकर मेल्ट झाला तो बघा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत, पण गॅस हा आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, कारण जास्त आपण हाय ठेवला तर मसाले करपून जातात आणि स्लो ठेवला तर खूप वेळ लागणार. तर आता हा पहिल्यांदा मी काश्मीरी लाल तिखट घातलाय, जेणेकरून कसं आपला जो मालवणी मसाला असतो त्या मिरच्या कशा आपल्या गावठी असतात, त्याच्यामुळे त्याला कलर नसतो. त्याच्यामुळे आम्ही काय करतो जास्त करून हा काश्मीरी लाल तिखट टाकते, त्याच्यामुळे कलर पण चांगला येतो आणि दिसतात पण चांगल्या रेसिपीच्या भाज्या. आता मी त्याच्यामध्ये हा बघा मालवणी मसाला टाकलाय, धन्या जिऱ्याची पावडर टाकली आहे, हळद टाकलाय. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी एकदम मीडियम ठेवला आहे, जेणेकरून मसाले आपले करपणार नाहीत आणि मस्तपैकी तेल सुटेपर्यंत मसाले कांदा टोमॅटोवर परतून ठेवायचेत. आणि हे बघा हे केळफूल मी 4-5 वेळा मस्त पाण्यातनं काढून ठेवलं आहे, त्याचं काळं पाणी सगळं गेलं आहे निघून. आता हे धुवून घेतलं परत आणि आपल्याला हे सगळं टाकून घ्यायचं आहे. आणि वाटाणे तर मी कुकरमध्ये ऑलरेडी शिजवून घेतले, ते सेपरेट घेतले होते. आता हे मी कसं सगळं हे टाकून घेते याच्यामध्ये.
तर ह्या भाजीमध्ये कॅल्शियम आणि प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं, पण सगळेजण कंटाळा करतात हे बनवायला, कारण थोडंसं ते साफ करा, ते भिजत ठेवा, नंतर ते सगळं करायच्या म्हणजे टाईम खूप लागतो. पण हेल्थसाठी पण ही भाजी खूप चांगली आहे, त्याच्यामुळे प्रयत्न तर आपल्याला करायला पाहिजेच ना. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण कोकणामध्ये तर आम्ही ही मालवणी पद्धतीने अशी बनवतो, खूप चांगली लागते, सुंदर असते आणि आपला मालवणी मसालाच वेगळा असतो, त्याच्यामुळे चवही अप्रतिम असते, त्याची काय गोष्टच नाही आहे. तर आता हे मी सगळं मिक्स करून घेतलं. आता मी हे झाकण मारून ठेवायचं, पण त्याच्यामध्ये मी पाण्याचा हे बघा अजिबात वापर केला नव्हता, असंच मी झाकण मारून ठेवलेलं, सो एकदम कमी गॅसवर. आता बघूया आपले हे मस्तपैकी वाटतं शिजले आहेत, तरी पण एकदा हाताने दाबून बघायचं. आता हे काळे वाटाणे घातलेत मी याच्यामध्ये, परत एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. काळे वाटाणे पण शिजलेले, त्याच्यामुळे कसं भाजीला जास्त असा टाइम नाही लागला बनवायला. आणि हे मी आपलं ओलं खोबरं आणि कांदा ह्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे बघा, हे भाजून ते मिक्सरला बारीक वाटून घेतलंय. आता हे मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आता हे पण आता आपल्याला व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले तर ऑलरेडी माझे टाकून झालेलेच होते, त्याच्यामुळे परत मी आला एक्स्ट्रा असा मसाला आतमध्ये टाकला नाही आहे मी काही, कारण प्रमाण आता लक्षात येतं, तर त्याच्यामुळे अंदाज येतो की किती मसाला लागतो आपल्याला तो. आता हे मसाला टाकून झालाय. आता थोडंसं मी पाणी टाकणार आहे, कारण आपण हे वाटण टाकलं होतं ना, ते व्यवस्थित त्याच्यामध्ये आता हे करायला पाहिजे. जास्त करून आपण हे ओली पण आपण भाताबरोबर पण खायला भाजी बनवू शकतो, पण त्याच्यामुळे आपल्याला कसं पाणी जास्त टाकावं लागतं. आणि सुकी भाजी शक्यतो बनवायची, सुकी भाजी मस्त लागते. आणि मालवणी मसाल्यामुळे कशी झणझणीत झाली आहे भाजी. पाणी पण बघा व्यवस्थित सुटलंय त्याला. आणि आता बघा मस्त रटमटते भाजी, आपली भाजी आता मस्तपैकी रेडी झालेली आहे. वाफा बघा मस्त अशा निघतायत आतमधून, मस्त अशी रेडी झाली आहे भाजी. आता वरून कोथिंबीर टाकून घेऊया आपल्या आणि एकदा परत एकदा अशी मिक्स करून घेऊया थोडीशी. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनल रेसिपीला शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल. आणि अशी पौष्टिक अशी kelfulachi bhaji मालवणी पद्धतीने झणझणीत अशी रेडी झालेली आहे. तर चला तर मग या खायला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तर मग हसत रहा, मजेत रहा, सगळ्यांनी सुखी रहा.